नमस्कार, मी राजेंद्र मरसकोल्हे, नागपूरवरून इथे आलो. Organisation for Rights of Tribal या संघटनेचा अध्यक्ष आहे. आणि ही जी मागणी अ, विद्यार्थ्यांनी पुढे घेतली आहे किंवा जे सुशिक्षित बेरोजगार मुलं आहेत त्यांनी ही जी मागणी पदभरतीची केली आहे, त्या मागणीचा जनक पण मीच आहे. कारण अ, सर्वोच्च न्यायालयाच्या जगदीश बेहराच्या निर्णयानंतर मी उच्च न्यायालय न्यायालयात एक रिट याचिका दाखल केली होती एकतीस चाळीस ऑब्लिक दोन हजार अठरा आणि त्याच्यामध्ये जो आदेश झाला होता न्यायालयाचा, त्या न्यायालयाच्या आदेशाच्या अनुषंगाने एकवीस डिसेंबर दोन हजार एकोणीसला शासनाने एक शासन निर्णय काढला आणि जे लोक अनुसूचित जमातीच्या राखीव संवर्गातून नियुक्त झाले आहेत आणि ज्यांचे दावे अवैध ठरलेले आहेत, अशा लोकांच्या सेवा समाप्त करून त्यांना अधिसंख्य पदावर वर्ग करण्यात आला. अधिसंख्य पदावर वर्ग करून त्या ज्या रिक्त जागा आहेत त्या भरण्याबाबतचा हा शासन निर्णय होता. आणि ही जी पदभरती आहे ही कोविडमुळे दोन हजार एक वीसला जो अ, कोविड आला मार्च मार्च महिन्यामध्ये, त्याच्यानंतर अ, एक दोन वर्ष तर रखडली होती आणि त्यानंतर बऱ्याचशा सरकारी कार्यालयामध्ये ही जी पदभरती आहे ही वीस म्हणजे अ, झालीच नाही. आणि त्याच्यासाठी ही जी मुलं बसलेली आहेत या आंदोलनाला माझं पूर्ण समर्थन आहे. ऑर्गनायझेशन फॉर राईट्स ऑफ ट्रायबलचं समर्थन आहे आणि याच्यासाठी आम्ही याचिका पण दाखल केलेली आहे. आज ही फक्त पदं जशी मुलं मागणी करतायत साडेबारा हजाराची, ही पदं साडेबारा हजार नाही तर ती ऐंशी हजारापेक्षा जास्त पदं आहेत. मी स्वतः दिल्लीत वर्किंग ग्रुपला नॅशनल कमिशन फॉर शेड्यूल ट्राईबमध्ये मेंबर असताना या राज्याचे मुख्य सचिव म, मनुकुमार श्रीवास्तव यांना आम्ही त्या कमिशन पुढे बोलवलं होतं आणि शपथपत्रावर त्यांच्याकडनं किती या राज्यामध्ये पदं रिक्त आहेत, किती भरल्या गेली आहेत आणि काय स्थिती आहे आरक्षणाची याचा आढावा घेतला. त्याच्यात पंचावन्न हजार सहाशे सत्याऐंशी पदं रिक्त असल्याचं शपथपत्रात त्यांनी नमूद केलेलं होतं. तर पंचावन्न हजार सहाशे सत्याऐंशी प्लस साडेबारा हजार प्लस जात पडताळणी समितीकडे जवळपास बारा पंधरा हजार प्रकरणं अद्यापही पेंडिंग आहेत. मी माननीय मुख्यमंत्री महोदयांना अशी विनंती करू इच्छितो की ते न्यायाचे पूजक आहेत, पुजारी आहेत. न्याय काय आहे ते स्वतः वकील असल्यामुळे त्यांना कळते आणि म्हणून त्यांनी या राज्यामध्ये जो जात पडताळणीचा कायदा दोन हजारला झाला आहे त्याची अंमलबजावणी अशा जातचोर लोकांच्या विरोधात करावी, जेणेकरून हा एक एक्झाम्पल आहे, it will say serve as a lesson to all concern आणि अ, थोडासा वचक या जातचोरांना बसेल आणि या आरक्षणाची जी चोरी आहे ती थांबेल.